आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
कात्रजजवळील निंबाळकरवाडी परिसरात गवतामध्ये कुजलेल्या अवस्थेत सापडलेल्या मृतदेहाच्या प्रकरणाचा भारती विद्यापीठ पोलिसांनी अवघ्या 12 तासांच्या आत केलेला उलगडा सर्वत्र चर्चेचा विषय ठरला आहे. पोलिसांच्या तांत्रिक तपास, साक्षी पुरावे आणि गुप्त माहितीच्या आधारे मृताची ओळख पटवून त्याचा खून करणारा मित्रच आरोपी असल्याचे स्पष्ट झाले आहे. 11 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी सुमारे 2:30 वाजता गुजर निंबाळकरवाडी परिसरात गवतामध्ये एका अज्ञात इसमाचा कुजलेला आणि आळ्यांनी व्यापलेला मृतदेह आढळून आला. परिसरातील नागरिकांनी तात्काळ भारती विद्यापीठ पोलिसांना माहिती दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुलकुमार खिल्लारे तसेच पोलीस अधिकारी आणि अंमलदारांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेहाच्या अवस्थेवरून ही घटना नैसर्गिक मृत्यू नसून कोणीतरी अज्ञात इसमाने खून केल्याची खात्री पोलिसांना पटली. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी प्रत्यक्ष भेट देत तात्काळ मृताची ओळख आणि खुन्याचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू झाला. पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी आणि त्यांच्या तपास पथकाने घटनास्थळाजवळील रहिवाशांकडून चौकशी केली असता मृताची ओळख सद्दाम उर्फ सलमान शेख, वय अंदाजे 35 ते 40 वर्षे, राहणार गुजर निंबाळकरवाडी, कात्रज, पुणे अशी पटली. पोलीस शिपाई विठ्ठल एकनाथ चिपाडे, वय 38 वर्षे यांनी सकारतर्फे फिर्याद दाखल केल्यानंतर भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 464/2025 नुसार भारतीय न्याय संहिता कलम 103(1) अंतर्गत खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला. तपासादरम्यान पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व पोलीस अंमलदार सागर बोरगे यांनी मृताच्या मोबाईल क्रमांकाचा शोध घेतला. मोबाईलचा तांत्रिक मागोवा घेतल्यावर तसेच गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार मृत सद्दामचा मित्र विक्रम चैठा रोतिया, वय 32 वर्षे, मूळ राहणार ग्राम केमटे, गुमला, झारखंड, सध्या राहणार सणस नगर, माळवाडी, निंबाळकरवाडी, कात्रज, पुणे याच्याशी काही दिवसांपूर्वी वाद झाल्याचे उघड झाले. विक्रम आणि सद्दाम हे दोघेही एकाच भागात राहून मजुरीचे काम करत होते. संशयावरून पोलिसांनी विक्रमचा शोध घेण्यास सुरुवात केली. तो लपून बसल्याची माहिती मिळताच तपास पथकाने गुजरवाडी परिसरात गुप्त सापळा रचला आणि त्याला 12 ऑक्टोबर 2025 रोजी अटक करण्यात आली. प्राथमिक चौकशीत विक्रमने गुन्ह्याची कबुली दिल्याचे पोलिसांनी सांगितले. पोलिसांच्या तपासात असेही समोर आले आहे की मृत आणि आरोपी दोघांमध्ये वैयक्तिक कारणांवरून वाद झाला होता. त्यातूनच संतापाच्या भरात विक्रमने सद्दामचा खून केला. नंतर पुरावे नष्ट करण्यासाठी त्याने मृतदेह गवतामध्ये टाकून पळ काढला होता. या गुन्ह्याच्या उकलासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुलकुमार खिल्लारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर शेंडे तसेच अंमलदार सागर बोरगे, विठ्ठल चिपाडे आदींनी तपास केला. या जलद आणि अचूक कारवाईमुळे केवळ 12 तासांत खुनाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आले असून नागरिकांकडून भारती विद्यापीठ पोलिसांचे कौतुक होत आहे.
पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर शेंडे हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मिलिंद मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिल्लारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर शेंडे, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार सागर बोरगे, सागर कोंडे, सचिन सरपाले, विठ्ठल चिपाडे, सौरभ वायदंडे, महेश बारवकर, मंगेश पवार, निलेश खैरमोडे, मंगेश गायकवाड, किरण साबळे, तुकाराम सुतार, संदीप आगळे, मितेश चोरमोले, अभिनय चौधरी यांच्या पथकाने केली आहे.